अमरावती येथे अठरा ते वीस डिसेंबर या कालावधीत झालेल्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत आर्चरी रिकव्हर या क्रीडा प्रकारात श्रीमती निर्मलाताई कनिष्ठ महाविद्यालयाची इयत्ता अकरावीतील विद्यार्थिनी प्रगती शिंदे हिने सतरा वर्ष वयोगटात पुणे विभागाकडून खेळताना या स्पर्धेत एकूण चार पदके मिळवली. त्यात एक सुवर्णपदक, एक रौप्य पदक, दोन कांस्य पदकांचा समावेश आहे. तिच्या या उत्कृष्ट कामगिरीमुळे तिची रांची, झारखंड येथे सहा ते दहा जानेवारी रोजी होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी आर्चरी रिकव्हर महाराष्ट्र संघातून निवड झाली आहे. सध्या ती तज्ज्ञ मार्गदर्शक रणजित चामले यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे येथे सराव करत आहे. प्रशालेतील क्रीडा मार्गदर्शक सुरवसे ए पी यांचेही तिला मार्गदर्शन लाभले आहे. तिच्या या क्रीडा स्पर्धेतील दैदिप्यमान कामगिरीबद्दल संस्थेचे अध्यक्ष विपिन ठोकळ, उपाध्यक्ष सचिन ठोकळ, सचिव भिकाजी गाजरे, संचालिका शिल्पा ठोकळ, प्राचार्य गाजरे यांनी अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.